हिंदू_मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजले जाणाऱ्या हजरत दस्तूर खान बाबा उरूस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. ओतूर शहरामध्ये संदल मिरवणूक काढण्यात आली. उरूस यामध्ये पारंपरिक तरफ मर्दानी सहाय्यक खेळ, ढोल ताशांच्या तालावर आकर्षक सजवलेले घोडे नृत्य सादरीकरण उपस्थित नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते. भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. दर्ग्याला केलेली आकर्षक लाईट डेकोरेशन सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. नामवंत कलाकारांचे कव्वाली कार्यक्रमांचं आयोजन कमिटीच्या वतीनं करण्यात आलं होतं.
यात्रा उत्सव या ठिकाणी पार पडतोय आणि हिंदू मुस्लिम एकोपा असलेलं हे दर्गा आहे. याविषयी या कार्यक्रमाची आज उत्सव उर्स साजरा पडतोय भक्तिमय वातावरणात. तर काय सांगाल की गेले अनेक वर्ष परंपरा आहे असं आम्ही ऐकलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. आज दस्तूरखान हजरत दस्तूरखान बाबा यांची यात्रा मोठ्या उत्सवाने पार पडत आहे. तसेच गेले पाचवी पिढीपासून हे हिंदू मराठा मुस्लिम समाज एकत्र येऊन या दर्ग्याचा उरूस किंवा यात्रा जे म्हणतात हे मोठ्या बहुसंख्येने पार करतात, उत्सवाने पार करतात. आणि एकोपा जो आहे गेले कित्येक वर्ष, म्हणजे आम्हाला आठवत नाही ही पाचवी का सहावी पिढी असेल. आम्ही लहानपणापासून या यात्रेनिमित्त सगळेच भाविक जमा होतात. आमचे हिंदू बांधव आहे, मुस्लिम समाज आहे, अजून आजूबाजूचे जे लोक आहे, सर्व धर्म, असं नाही का सर्व धर्म, किती पाच मला वाटतं धनुभाऊ चौथी का पाचवी पिढी असेल, चौथी का पाचवी पिढी असेल हे बरेच वर्षापासून. आणि असं नाही का बुवा आम्ही आमंत्रण देतो का यात्रा आहे उरूस आहे, लोक फक्त तारीख विचारतात किती तारखेला यात्रा आहे, किती तारखेला उरूस आहे, आणि आपोआप लोक येतात. असं काय नाही का बुवा आम्ही काय बोर्ड छापले वगैरे काय, असं काय नाही. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे लोक बोर्ड पाहून अशीच कायम गर्दी करतात आणि मोठ्या उत्सवाने कालच संदल झाला बाबाचा. त्या संदलमध्ये जरब एक प्रकार असतो, एक जरबचा प्रकार होता, एक डान्स करणारे घोडे होते आणि चांगल्या उत्सवाने संदर्भ पार पडला. तसेच आज बाबाच्या छबीना एक 10-15 मिनिटात येईनच आता. त्याच्यानंतर संदल किंवा आम्ही त्याला चादर म्हणतो, ते चादर कळल्यानंतर एक कवालीचा कार्यक्रम आहे, गुलजार नाजा म्हणून कवालीचा कार्यक्रम आहे, तो संध्याकाळी रात्री 10 वाजता ठीक चालू होईल. तर असाच प्रतिसाद लोकांचा असतो, असाच असावा आणि अशीच एकोपा राहावा ही अशी इच्छा.
उरूस कमिटीच्या वतीनं दरवर्षी नवीन नवीन कोणते कोणते तुम्ही उपक्रम राबवता का?
हो, दरवर्षी काय ना काय असतात.
गरिबांना काय वाटप असतं, जेवण असतं, अन्नदान असतं, अजून आपल्या असे काय काय नाही काय काय नाही काय उपक्रम काय असतात. तसेच मी एक आव्हान करू इच्छितो का दर्ग्याचं काम एक उरूसच्या नंतर एक 2-4-8 दिवसांनी का चालू होणार आहे. तो लोकांनी म्हणजे मोठ्या बहुसंख्येने त्याच्या कामाची मदत करावा अशी आमची अपेक्षा आहे. तसेच आमचे अध्यक्ष इक्बालभाई इनामदार, महमदभाई इनामदार, तसेच धनुभाई आहे, केशवभाऊ आहे, या सगळ्यांचा कायम पाठिंबा असतोच आम्हाला आणि कायम यांची देणगी आम्हाला असतेच. असे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना विनंती करतो की आमच्या या कामाला निमित्त एक हातभार तुमचा लागावा अशी नम्र विनंती.
देवाचा इतिहास असा आहे की आपले चैतन्य महाराज आणि दस्तूरखान बाबा यांचं एक खूप जवळचं नातं या ठिकाणी होतं आणि यांच्या त्या परंपरेपासून आज हिंदू भाविक लोक, हिंदू लोक आणि मुस्लिम हा समाज त्यांच्या या ऐतिहासिक कारणामुळं या ठिकाणी एकत्रित येतात आणि हा उत्सव, दर्ग्याचा उत्सव आज 400 वर्षापासून साजरा करतात. या ठिकाणी आमची ही 5वी ते 6वी पिढी आहे. आम्ही या दर्गाचे मुजावर मुतल्ली म्हणून काम करतो, पुजारी म्हणून काम करतो. या ठिकाणी असणारे सर्व हिंदू भाविक या दर्ग्याचा बऱ्याच वर्षापासून आम्हाला सहकार्य करून या दर्ग्याचा उत्सव साजरा करतात. तसेच आमचे मुस्लिम बांधव हे एकोपाने त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबरीने साथ राहून या ठिकाणी हा उत्सव दर्ग्याचा साजरा करतात आणि भरपूर अशा हिंदू बांधवांच्या संगोपनाने, साथीने आम्हाला हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी चैत्र महिन्याच्या तृतीया आणि चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो आणि दर्गेचा उत्सव साजरा, उरूस यात्रा साजरी करतो. या ठिकाणी आम्हाला खूप असं त्यांचं सहकार्य लाभतं आणि त्या सहकार्यापासून आम्हाला या देवस्थानाचं आणि त्यांनाही जे भाविक येतात, आपली मनोकामना घेऊन येतात, आपली जी काही इच्छा आहे ती या ठिकाणी.
आवाज भारतीसाठी प्रतिनिधी राहुल तांबेसह प्रियंका अस्वार, ओतूर.